आज परभणी या ठिकाणी सतत तिसरा दिवस उपोषणाचा. पालम तालुक्यातील फळा संत मोतीराम महाराज हे देवस्थान खूप मोठं आहे, म्हणजे त्या पंचक्रोशीमधलं हे पंढरपूर आहे. आणि त्या संत मोतीराम महाराज ह्या फळा गावामध्ये त्या संस्थेचे संचालक, सदस्य त्या सर्वांनी जवळपास चार कोटी रुपयाचा बांधकामाचा गैरवापर, म्हणजे घोटाळा, भ्रष्टाचार म्हणायला काय हरकत नाही. आणि दुसरा विषय असा आहे की ज्या बँकेला त्यांनी एका छोट्या बाउंडवर, म्हणजे बाउंडवर देता येत नाही नियमाने, आणि त्यांनी बँकेच्या पावत्यासुद्धा लावल्यात, हे सगळं काय चुकीचं आहे. त्याच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही त्यांची मागणी आहे. आणि मी आज स्वतः एस पी साहेबांची भेट घेऊन त्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटायला आले, पण ते कमीत कमी आज तीन वर्ष झालं चौकशी करू चौकशी करू हेच शब्द त्यांच्याकडं त्यांच्याकडे आहे, दुसरा कुठला विषय नाही. आम्हाला चौकशी नको आहे, त्या लोकांची त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, या उपोषणाला बसलेल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. त्या वारकरी संप्रदायाचा विषय आहे हा. काही लोक याच्या याला स्वतःचा घरा घरी वापरण्यासाठी पैसा यू म्हणजे वापर करीत आहेत, मला असं वाटतंय. कारण ते पंचक्रोशी पंढरपूर असल्यासारखं आहे. तिथं गोरगरीब लोक दर एकादशीला जन लाखोचा जनसमुदाय, हजारोचा जनसमुदाय जातो आणि त्या लोकांच्या भावनेशी खेळण्याचा प्रयत्न त्या तिथलं संचालक मंडळ करत आहे. म्हणून त्यांच्यावर कठोर कारवाई, चौकशी करून व्हावी ही आमची विनंती आहे. नाहीतर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एक मोठं आंदोलन छेडण्यात येईल. आणि कुठल्या प्रकारचे जर